राष्ट्रध्वज को सलामी देंगे. सलामी दो एक साथ.
आणि राष्ट्रभक्ती निर्माण होईल हे काम आम्ही निश्चितपणे आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही करू. निश्चितपणे आम्हाला भताने साहेब या ठिकाणी आले, त्यांचा सार्थ अभिमान आहे, त्यांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. सर्वांना आज दुसऱ्या दिवसानिमित्त झालेल्या राष्ट्रीय ध्वजारोहणानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद. आज आमच्याकडं डॉक्टर भताने साहेब ज्यांनी देशाच्या आर्मीमध्ये आमचे जे जखमी झालेले, लढता लढता जखमी झालेले जे शूरवीर असतात, जवान असतात, सैनिक असतात, त्यांची सेवा करण्याचं काम म्हणजे सैनिकाच्या सेवेचं काम अविरतपणे त्यांनी अठ्ठावीस वर्ष देशाच्या सीमेवर राहून केलेले आहे. आणि म्हणून अशा आमच्या स्वातंत्र्य वीरांचं, आमच्या स्वातंत्र्य सैनिकांचं, आमच्या जवानांचं त्यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण व्हावं ही आमची सर्वांची इच्छा होती. आणि त्यामुळे डॉक्टर भताने साहेब या ठिकाणी आले. सर्वप्रथम मी शब्द सुमनानं त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी राष्ट्रीय ध्वजाचं रोहण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. खरं म्हणजे आमच्या सर्व भारतीयांना याचा स्वाभिमान, आमच्या संस्था आणि महात्मा फुले परिवाराला याचा स्वाभिमान आहे की ज्यांनी देशासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं त्या जवानाच्या हस्ते, ज्यांनी विशेष म्हणजे जवानाची सेवा ज्यांनी केली, राष्ट्राची सेवा ज्या ज्या जवानांनी केली त्या जवानाची सेवा डॉक्टर भताने साहेबांनी केली, त्याबद्दल समग्र महात्मा फुले परिवाराला आम्हाला त्यांचा स्वाभिमान आहे, सार्थ स्वाभिमान आहे. आणि म्हणून आमच्या महाविद्यालयातल्या संकुलामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थी संख्या जरी कमी असली पण विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना घडवणारे आम्ही सगळे या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती काय असते, राष्ट्रप्रेम काय असते, अशा व्यक्तिमत्वाच्या आदर्शातून, त्यांच्या मार्गदर्शनातून, त्यांच्या सहवासातून निश्चितपणे आमच्या आमच्या विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निश्चितपणे आम्ही जे हा हर घर तिरंगा उपक्रम राबवतोय, त्या तिरंग्याबद्दल.